डोंगरी भाग जाहीर.
या ठिकाणी.
एकच नारा.
या ठिकाणी.
एकच नारा.
कसा नाही? कसा नाही?
जोपर्यंत न्याय मिळत नाही.
मी पंडितराव घरजाळे, डोंगरी जनपरिषदचा मुख्य संयोजक, परभणी जिल्हा, गंगाखेड तालुका. गंगाखेड तालुक्यामध्ये 60 ते 70% डोंगरी भाग आहे, परंतु शासन दरबारी डोंगरी भाग म्हणून जाहीर नाही. म्हणून आम्ही गेल्या 6 वर्षापासून डोंगरी जनपरिषद ही डोंगर भागाच्या जनतेचे संघटनेच्या मार्फत डोंगरी भाग जाहीर व्हावा म्हणून स्थानिक प्रशासनाला तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्यासमोर धरणे आंदोलन करून 19 सप्टेंबर 2024 डोंगर भागातल्या 65 गावातल्या जनतेनं एक गाव एक दिवस असा डोंगरी सत्याग्रह आंदोलन करून डोंगरी भागाचे सर्वेक्षण करून सर्वेक्षणाअंती समाविष्ट गावांचा प्रस्ताव मंत्रालयाकडे पाठवण्यात यावा अशी मागणी केली असता जिल्हाधिकाऱ्यांनी रिमोट सेन्सिंग सुदूर उपयोजन केंद्र नागपूर यांच्यामार्फत आमच्या सर्व डोंगरी भागाचा सर्वे करून समाविष्ट गावांचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर सादर केलेला आहे. तरी मंत्रिमंडळाने आमचा ह्या येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये डोंगरी भागाचा आलेला प्रस्तावाची छाननी करून प्रस्ताव मंत्रिमंडळाने मंजूर करावा आणि डोंगरी भाग घोषित करावा म्हणून आम्ही 1 मार्च 2025 रोज शनिवारपासून आझाद मैदान येथे सर्व डोंगर भागातील जनता डोंगरी जनपरिषदेमार्फत बेमुदत धरणे आंदोलन करीत आहे. तरी आमचा डोंगरी भागाचं मंत्रिमंडळानं या अधिवेशनमध्ये घोषणा घोषित केल्याची घोषणा केल्याशिवाय, लेखी आश्वासन आम्हाला दिल्याशिवाय आमचं हे आझाद मैदानावरील बेमुदत धरणे आंदोलन मागे हटणार नाही. आम्ही 20-25 लोक आहेत.
या संदर्भात आतापर्यंत कोणाची भेट झाली का?
नाही, आज तर सुरू झालं ना. का तर काल रविवारी, शनिवार सुट्टी होती. आजपासून खरी सुरुवात झाली प्रक्रिया.
मी प्रकाश विठ्ठलराव मुंडे, राहणार पिंपळदरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील. आम्ही डोंगरी भागातील जवळपास 20-25 लोक इथं आलेले आहेत. आम्ही 6 वर्षापासून कमीत कमी जिल्हाधिकारी कार्यालय, तालुका तहसील कार्यालय, विविध ठिकाणी डोंगरी भाग जाहीर करण्यासाठी प्रत्येक वेळेस प्रत्येक आमदाराला किंवा विविध मग त्या खात्याच्या मंत्र्याला आम्ही निवेदन देतो. आजपर्यंत आमची कोणत्याही डोंगरी भाग जाहीर करण्याची दखल घेतली नाही. म्हणून आम्हाला आज अधिवेशनामध्ये, बजेट अधिवेशनामध्ये आम्हाला मागणी करण्यासाठी आम्ही आझाद मैदानावर, हमखास मैदानावर इथं आम्ही बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे.
महत्वाच्या
महत्वाची मागणी आमची एवढीच अशी आहे की आमचा भाग पूर्ण 60 ते 70 गावं जे आहेत डोंगरी भागात, त्यांना आरक्षण मिळावं.
मित्र हो, आदरणीय गुणरत्न सदावर्ते या माणसाने एसटी महामंडळामध्ये पगार व्हायचे नाही, वेतनवाढ व्हायची नाही, मग गटराचं पाणी करत त्या कर्मचाऱ्यांना खाद वाटली आणि त्यांनी तशाच पद्धतीने एकवटलं, त्यांच्यात हिंमत दिली, ताकद दिली, धैर्य दिलं.
आरक्षणामध्ये फायदा शासनाचं बजेट मिळतं, लहान मुलांना शिक्षणासाठी सुविधा वगैरे मिळतात, शासनाच्या सर्व सुविधा किंवा ग्रामपंचायतला अनुदान मिळतं. त्याच्या सर्व डोंगरी भाग जाहीर केला म्हणजे सर्व विविध शासनाच्या प्रक्रिया राबवल्या जातात, अशी आमची मागणी आहे प्रमुख.